सासूबाई, धरा हे पैसे, दुकानला जा आणि तेलाचा डबा घेऊन या. माय, तेलाचा डबा तर लय महाग झाला असन. गेल्या बारीस 1800 रुपयाला होता, आता 2000ला झाला असन. धरा हे 2000 रुपये.
ह्या 2000 काय होईल?
बरं बरं सासूबाई, धरा हे 100-200 कमी जास्तीला.
आत्ता आणते तेलाचा डबा.
आणला गोय माय म्हातारीनं तेलाचा डबा. ठेवा ठेवा खाली सासूबाई, मी घेते मी. सासूबाई, ह्याच्यातलं तेल कुठे आहे?
तू तेल का आण म्हणलीस, तेलाचा डबा आण म्हणलीस, मी आणला.
अगं म्हातारे, तू काय बॉय आहेस का कोण आहेस?